श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. आपल्या हिंदू धर्मामध्ये दिवाळी हा सण खास विशेष महत्त्वाचा मानला जातो. दिवाळी हा सण पाच ते सहा दिवसांचा असतो आणि दिवाळ सणामध्ये येणाऱ्या प्रत्येक दिवसाचं, प्रत्येक सणाचं, प्रत्येकाचं वेगवेगळं महत्त्व असतं. त्यातलाच अत्यंत महत्त्वाचा खास दिवस आहे तो म्हणजे धनत्रयोदशीचा. या दिवसाचं, या सणाचं सुद्धा विशेष महत्त्व आहे. या दिवशी धनाची देवी लक्ष्मी, भगवान विष्णू यांची पूजा केली जाते. त्याचप्रमाणे धन्वंतरी देवतेची सुद्धा या दिवशी पूजा केली जाते. सुखसमृद्धी प्राप्तीसाठी या दिवशी करण्यात आलेल्या कोणत्याही दैवी उपायाचे शुभफळे आपल्याला लवकर प्राप्त होत असते. तसंच या दिवशी खरेदी करण्यात आलेली कोणतीही वस्तू ही आपल्याला लाभदायक आणि जास्त फळ देणारी असते. तसंच ती जास्त काळ चालणारी, टिकणारी सुद्धा असते. धनत्रयोदशीच्या दिवशी काही महत्त्वपूर्ण उपाय केले तर यामुळे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी स्थिर होते आणि आपण धनवान बनतो, आपलं दारिद्र्य दूर होतं. या दिवशी केलेले उपाय हे आपल्याला अत्यंत शुभफलदायक ठरतात. धनत्रयोदशीच्या दिवशी काही महत्त्वपूर्ण वस्तूंची खरेदी करणं हे अत्यंत शुभकारक मानलं जातं. त्यातलीच एक महत्त्वाची वस्तू आहे ती म्हणजे मीठ. आणि तसंच काही महत्त्वपूर्ण उपाय करणं हे सुद्धा खूपच शुभ मानलं जातं. आणि म्हणूनच आपल्याला धनत्रयोदशीच्या दिवशी काही महत्त्वाचे मिठाचे उपाय हे करायचे आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हीच संपूर्ण माहिती सांगणार आहे की धनत्रयोदशीच्या आप दिवशी आपल्याला मीठ हे का खरेदी करायचं आहे आणि काही मिठाचे महत्त्वपूर्ण उपाय हे आपल्याला का आणि कसे करायचे आहे याबद्दलचीच संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. आणि म्हणून ही महत्त्वाची माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. यंदा शनिवारी अठरा ऑक्टोबर रोजी आलेली आहे धनत्रयोदशी. धनत्रयोदशीच्या दिवशी काही महत्त्वाच्या शुभकारक, लक्ष्मीकारक अशा वस्तू आपण खरेदी करत असतो. धनत्रयोदशीच्या दिवशी आपण सोने, चांदी, लक्ष्मी मातेची मूर्ती, फोटो, धणे, गोमतीचक्र, लक्ष्मीपूजनासाठी लागणारा झाडू, केरसुणी, लक्ष्मी देवीला आकर्षित करणाऱ्या कवड्या, हळद इत्यादी महत्त्वाच्या लक्ष्मीकारक वस्तू या खरेदी करत असतो. या सर्व वस्तू जर आपण धनत्रयोदशीच्या दिवशी खरेदी केल्या तर यामुळे लक्ष्मी माता आपल्यावर प्रसन्न होते आणि तिचा कृपाशीर्वाद हा आपल्याला लाभत असतो. यामुळे आपल्यावर देवी लक्ष्मी माता ही धनवर्षा करत असते. त्याचप्रमाणे या सर्व वस्तू खरेदी करण्यासोबतच या दिवशी मीठ खरेदी करणं हे सुद्धा अत्यंत महत्त्वाचं मानलं गेलं आहे. लक्ष्मीकारक अशी ही मीठ ही वस्तू जर आपण या दिवशी खरेदी केली तर यामुळे सुद्धा देवी लक्ष्मी स्वतः आपल्या पायाने चालत आपल्या घरी येत असते. आणि म्हणूनच धनत्रयोदशीला आपण सर्वांनी शुभ मुहूर्तावर सोने, चांदी, भांडी यासोबतच मिठाची खरेदी करणं हे सुद्धा अत्यंत आवश्यक असतं. मीठ जर आपण धनत्रयोदशीच्या दिवशी खरेदी केलं तर यामुळे लक्ष्मी माता ही आपल्यावर प्रसन्न होते आणि आपल्याला सुख, शांती, समृद्धीचा भरभरून आशीर्वाद देते आणि यामुळे आपलं संपूर्ण जीवन हे आनंदी राहत असतं. मिठाला आपण लक्ष्मी स्वरूपच मानत असतो आणि म्हणूनच आपल्या घरातलं मीठ हे आपण कधीही संपू देत नाही. आपल्या घरात किचनमधलं मीठ संपणं हे अशुभ मानलं जातं आणि म्हणून आपण मीठ हे कधीही संपू देत नाही. वास्तुशास्त्रानुसार आपल्या घरातलं मीठ संपणं हे अशुभ मानलं गेलं आहे आणि म्हणूनच आपण आपल्या घरातलं मीठ हे कधीही संपू द्यायचं नसतं.
समुद्रमंथनातूनच देवी लक्ष्मी ही कलश घेऊन बाहेर निघालेली आहे आणि मीठसुद्धा समुद्रामध्येच तयार होत असतं आणि म्हणूनच मिठाला आपण लक्ष्मी स्वरूप मानत असतो आणि म्हणूनच आपण आपल्या घरातलं मीठ हे कधीही संपू द्यायचं नसतं. आपल्या घरातलं मीठ संपणं म्हणजे आपल्या घरातली लक्ष्मी संपणं असंच होत असतं आणि म्हणून आपल्या घरातलं मीठ हे आपल्याला कधीही संपू द्यायचं नाही आहे. आणि म्हणूनच धनत्रयोदशीच्या दिवशी अशी लक्ष्मीकारक वस्तू आपण आपल्या घरी खरेदी करून आणायची आहे, ती म्हणजेच मीठ. मिठामुळे ज्याप्रमाणे आपल्या अन्नाला चव येते त्याचप्रमाणे मिठाचे काही प्रभावी उपाय केल्यामुळे आपल्या घरातली सर्व नकारात्मकताही दूर होत असते. आणि म्हणूनच धनत्रयोदशीच्या दिवशी काही महत्त्वाचे मिठाचे अगदी साधे सोपे उपाय आपल्याला करायचे आहेत, जेणेकरून आपल्या घरातली सर्व नकारात्मकता दूर होईल, आपल्या घरातली सर्व अलक्ष्मी निघून जाईल आणि आपल्या घरात सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल आणि लक्ष्मी मातेचं आगमन आपल्या घरामध्ये होईल. दिवाळीला आपण सर्वजण लक्ष्मीपूजन करत असतो. माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये यावे यासाठी आपण तिचे पूजन करत असतो आणि म्हणूनच देवी लक्ष्मी आपल्या घरामध्ये यावी आणि ती स्थिर व्हावी यासाठीच काही मिठाचे प्रभावी उपाय आपल्याला धनत्रयोदशीच्या दिवशी करायचे आहेत. धनत्रयोदशीला मीठ खरेदी करून आणताना ते आपण स्वतःच्याच पैशाने खरेदी करून आणायचे आहे. इतर कोणीही दिलेल्या पैशांनी आपल्याला मीठ हे चुकूनही आपल्या घरी खरेदी करून आणायचे नाही आहेत. धनत्रयोदशीला कोणाकडूनही उधार किंवा उसने पैसे घेऊन मीठ हे आपल्याला चुकूनही खरेदी करून आणायचं नाही आहे. आणि त्याचप्रमाणे या दिवशी आपल्याला मीठ हे कोणाकडूनही मागून आणायचं नाही आहे. आणि तसंच कोणी कितीही मागितलं तरीसुद्धा या दिवशी आपल्याला मीठ हे कोणालाही चुकूनही द्यायचं नाही आहे. या मिठाचे काही महत्त्वाचे उपाय आपल्याला धनत्रयोदशीच्या दिवशी करायचे आहे. तर यामध्ये सर्वात महत्त्वाचा उपाय आहे तो म्हणजे धनत्रयोदशीच्या दिवशी आपण आपल्या घराची फरशी लादी जेव्हा पुसू तर त्यामध्ये आपल्याला मीठ हे टाकायचं आहे आणि त्या पाण्यानेच आपल्या घराची संपूर्ण लादी आपल्याला पुसून घ्यायची आहे. यामुळे आपल्या घरातली सर्व नकारात्मकताही निघून जाईल आणि आपल्या घरात सर्व पॉझिटिव्ह एनर्जी येईल आणि यामुळे माता लक्ष्मी आपोआपच आपल्या घराकडे आकर्षित होईल. त्याचप्रमाणे धनत्रयोदशीच्या दिवशी मीठ खरेदी करून आणायचं आहे आणि तेच मीठ आपल्याला आपण त्या दिवशी जो काही स्वयंपाक बनवू तर त्या स्वयंपाकामध्ये भाजीमध्ये आपल्याला टाकायचं आहे आणि तोच स्वयंपाक आपल्याला खायचा आहे. असे केल्याने आपली आर्थिक परिस्थिती सुधारण्यास मदत होते आणि आपल्या धनामध्ये सुद्धा वाढ होते. त्याचप्रमाणे धन्वंतरी देवतेचा आशीर्वाद मिळून आपल्याला उत्तम आरोग्याची प्राप्तीसुद्धा होते. त्याचप्रमाणे पुढचा उपाय आपल्याला करायचा आहे तो म्हणजे आपल्या घराच्या पूर्व आणि उत्तर दिशेच्या कोपऱ्यामध्ये थोडे मीठ एका काचेच्या भांड्यामध्ये आपल्याला या दिवशी ठेवायचे आहे. यामुळे आपल्या घरातील दरिद्रताही दूर होते, आपल्या धनसंपत्तीमध्ये वाढ होते, कधीही घट होत नाही. आणि आपल्या घरामध्ये उत्तर किंवा पूर्व दिशेला काचेच्या भांड्यामध्ये असं मीठ ठेवल्यामुळे आपल्या घरातली संपूर्ण निगेटिव्हिटी हे मीठ शोषून घेतं आणि सगळी निगेटिव्हिटी आपल्या घरातली यामुळे दूर होते आणि आपल्या घरात सगळं पॉझिटिव्ह वातावरण हे तयार होतं. आणि असं सकारात्मक पॉझिटिव्ह वातावरण जेव्हा आपल्या घरामध्ये तयार होतं तेव्हा माता लक्ष्मी आपोआपच आपल्या घराकडे आकर्षित होत असते आणि म्हणूनच या दिवशी आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्याचप्रमाणे आपला पुढचा उपाय आहे तो म्हणजे जर तुमच्या वैवाहिक आयुष्यामध्ये सतत वादविवाद, भांडणं, कटकटी होत असतील तर धनत्रयोदशीच्या रात्री तुम्हाला तुमच्या बेडरूममध्ये खडे मीठ हे खरेदी करून आणून ते ठेवायचे आहे.
आणि हे खडे मीठसुद्धा तुम्हाला एका काचेच्या बाऊलमध्ये ठेवायचे आहे. पती पत्नींमध्ये होत असलेले भांडण, वादविवाद यामुळे दूर होतील. त्याचप्रमाणे आपला पुढचा उपाय आहे तो म्हणजे व्यावसायिकांसाठी. तुम्ही जर व्यावसायिक आहात, तुमचे कुठले एखादे शॉप आहे, तुम्ही एखादा छोटा किंवा मोठा व्यवसाय करत आहात आणि त्यामध्ये तुम्हाला हवी तशी प्रगती जर तुमची होत नसेल, हवा तसा पैसा जर त्यामधून तुमच्याकडे येत नसेल, तर तुमची जर आर्थिक भरभराट त्या व्यवसायामधून होत नसेल, तुमची जर प्रगती होत नसेल, तर मग या दिवशी तुम्ही थोडेसे मीठ हे तुमच्या हातामध्ये घ्यायचे आहे आणि ते मीठ तुम्हाला तुमच्या डोक्यावरून तीन वेळा फिरवायचे आहे. आणि यानंतर तुमच्या हातात घेतलेले मीठ हे तुम्हाला तुमच्या शॉपच्या दुकानाच्या बाहेर फेकून द्यायचे आहे. फक्त फेकताना ते कोणाच्या दृष्टीस पडणार नाही आणि कोणाच्या पायदळीसुद्धा येणार नाही, याप्रमाणे आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर असा हा उपाय जर तुम्ही कराल तर यामुळे तुम्हाला जर तुमच्या व्यवसायामध्ये आर्थिक नुकसानीचा, आर्थिक अडीअडचणींचा सामना करावा लागत असेल तर तो दूर होईल. तुमच्या व्यवसायाची भरभराट होईल, प्रगती होईल, तुमचा तो व्यवसाय दिवसेंदिवस वाढत जाईल आणि तसंच तुमच्या उत्पन्नामध्ये सुद्धा वाढ होईल. तर याप्रमाणे तुमच्या व्यवसायामध्ये भरभराट होण्यासाठी, तुमची प्रगती होण्यासाठी हा तुम्हाला उपाय धनत्रयोदशीच्या दिवशी करायचा आहे. त्याचप्रमाणे पुढचा उपाय आहे, जर तुमच्या घरामध्ये छोटं बाळ आहे आणि ते बाळ, ते लहान मूल सतत किरकिर करत आहे, सतत रडत आहे आणि मग अशा वेळेस आपण म्हणतो की याला कोणाची तरी नजर लागली आहे आणि त्याची दृष्ट काढण्यासाठी, त्याची नजर उतरवण्यासाठी आपण मिठाचा वापर करत असतो. तर तुमच्या बाळाचे दृष्ट लागण्यापासून, नजर लागण्यापासून जर तुम्हाला संरक्षण करायचे असेल तर धनत्रयोदशीच्या दिवशी तुम्हाला तुमच्या बाळाची मिठाच्या पाण्याने आंघोळ घालायची आहे. असे केल्याने तुमच्या बाळाचे वाईट नजरेपासून, वाईट दृष्टीपासून कायम संरक्षण होईल. धनत्रयोदशीच्या दिवशी आपण जे काही मीठ खरेदी करून आणू तर ते मीठ आपल्याला आपल्या किचनमध्ये प्लास्टिकच्या बरणीमध्ये चुकूनही ठेवायचं नाही आहे, तर ते आपल्याला काचेच्या बरणीमध्येच ठेवायचं आहे. यामुळे माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये चिरकाल स्थिर होण्यास मदत होते. तर याप्रमाणे हे अत्यंत महत्त्वाचे साधे सोपे उपाय आपल्याला धनत्रयोदशीच्या दिवशी करायचे आहे. आणि तसंच मीठसुद्धा आपल्याला या दिवशी आपल्या घरी खरेदी करून जरूर आणायचं आहे. मीठ खरेदी करून आणल्याने आणि धनत्रयोदशीच्या दिवशी हे साधे सोपे प्रभावी उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचे आगमन होते आणि ती आपल्यावर प्रसन्न राहते आणि तिचा अखंड वास हा आपल्या घरामध्ये कायम टिकून राहण्यास मदत होत असते. आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही अखंड नांदते. आणि म्हणूनच धनत्रयोदशीच्या दिवशी तुम्ही तुमच्या घरी मीठ हे नक्की खरेदी करून आणा आणि त्यासोबत हे प्रभावी उपायसुद्धा करा. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपल्या आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.